लाडक्या बहिणींनो, ई केवायसी केली म्हणजे काम संपलं असं नाही. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण करणं आवश्यक आहे, तरच लाभ मिळणार आहे. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, अशी महिला अपात्र ठरणार आहे. कुटुंबातील कोणी सदस्य किंवा लाभार्थी महिला आयकरदाता असेल, म्हणजेच I T R भरत असेल, तर अशी महिला अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी, मंडळ, स्थानिक स्वराज्य संस्थेत कायम कर्मचारी आहेत किंवा निवृत्ती वेतन घेतात, अशा कुटुंबातील महिला अपात्र ठरणार आहे. कुटुंबातील सदस्य खासदार, आमदार किंवा शासनाच्या मंडळावर पदावर आहेत, अशा कुटुंबातील महिला अपात्र ठरणार आहे. कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन असेल, अशा कुटुंबातील महिला सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्या महिलांना शासनाच्या इतर योजनेतून, जसे की श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना अशा प्रकारच्या योजनेतून दरमहा पंधराशे रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळते, त्या महिला अपात्र ठरणार आहे. तर अशा महिलांनी ई केवायसी पूर्ण केलं तरी सुद्धा त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.